9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
कोल्हापूर शहरातील व्हिनस कॉर्नर विनोद कॉर्नर ते अप्सरा टॉकीज दरम्यान असणाऱ्या मार्गावर एका इमारतीशेजारी झाड कोसळल्याची घटना आज सायंकाळच्या सुमारास घडली. दरम्यान या झाडाशेजारी पार्क केलेल्या दुचाकीवर हे झाड पडल्याने दुचाकींचं किरकोळ नुकसान झालं आहे. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान मुख्य रस्त्यावरच हे झाड पडल्यामुळे या ठिकाणची वाहतूक कोंडी मात्र झाली होती. याची माहिती कळताच कोल्हापूर महानगरपालिका अग्निशामक दलाच्या जवानांनी रस्त्यावरील हे झाड बाजूला केलं. यामुळे बराच वेळ झालेली वाहतूक कोंडी सुरळीत होण्यास मदत झाली.